नमस्कार, रुचिरा डेलिशियस फूडमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण या तीन डाळीपासून पौष्टिक खमंग कुरकुरीत असा पदार्थ तयार करणार आहोत. हा पदार्थ आपण एकदा केला तर अगदी 5-6 महिने तो चांगला टिकतो. सध्या उन्हाळा आहे, पाऊस देखील पडत आहे. अशा पावसाळी वातावरणात रोजच आपल्याला चमचमीत खावे वाटते, तर हा पदार्थ देखील चमचमीत आहे. त्यासाठी मी घेतलेली आहे मूग डाळ, तूर डाळ, मसूर डाळ. या तिन्ही डाळी आपण कुकरच्या डब्यामध्ये घालून घेऊया. तिन्ही डाळी मी समप्रमाणात घेतलेल्या आहेत. कोणतीही डाळ कमी जास्त घेतली तरी चालेल. डाळी स्वच्छ धुवून घेऊया. डाळी स्वच्छ धुतलेल्या आहेत. डाळ शिजण्यासाठी त्यामध्ये पाणी घालून घेऊया. डबा कुकरमध्ये ठेवलेला आहे. कुकर गॅसच्या मधल्या शेगडीवर ठेवलेला आहे. त्याला 3 शिट्ट्या झाल्यानंतर बंद करून घ्यायचं. 3 शिट्ट्या झालेल्या आहेत, गॅस बंद करून घेऊया. कुकर थंड झाल्यानंतर डाळ एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. एकदम मऊ अशी डाळ शिजवून घेतलेली आहे. यामध्ये मी 2 चमचा तिखट घालून घेत आहे. आपल्या चवीनुसार आपण तिखट कमी जास्त करू शकतो. 1 चमचा सेंदो मीठ, मीठ आपल्या चवीनुसार घालून घ्यायचं. हे मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये जसं मावल तसं तांदळाचं पीठ घालायचं. प्रथम अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालून घेते. तांदळाचं पीठ ह्या डाळीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. घरातील एकदम कमी साहित्यामध्ये ही खमंग अशी रेसिपी आहे. परत अर्धी वाटी पीठ घालून घेते. पूर्ण 1 वाटी तांदळाचं पीठ आपण घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता डाळ थंड झालेली आहे. हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. 1 वाटी तांदूळ पिठामध्ये एकदम घट्ट पीठ असं मळून तयार झालेलं आहे. जर डाळ शिजताना पाणी जास्त घातलं तर तांदळाच्या पिठाचे प्रमाण वाढू शकेल. छोट्या वाटीमध्ये तेल घेतलेलं आहे. थोडं हाताला तेल लावून घेऊया. ह्या पिठाचे आपल्याला छोटे गोळे तयार करून घ्यायचे. सोऱ्या घेतलेला आहे. चकलीचा साचा घ्यायचा. साच्याला आतून आपल्याला तेल लावून घ्यायचं, जेणेकरून ह्या साच्याला पीठ चिटकणार नाही. सर्व पिठाचे कुरकुरीत असे स्टिक करून घेणार आहोत. अर्थात मिक्स डाळीचे कुरकुरीत स्टिक आपण करणार आहोत. हे सर्व पीठ आपण झाकून ठेवूया. कढईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं. थोडा पिठाचा गोळा घालून बघूया तेलामध्ये. गोळा लगेच वर आला, म्हणजे तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. गरम तेलामध्येच आपल्याला हे स्टिक तळून घ्यायचे. चकली न करता असे छोटे छोटे त्याचे तुकडे करायचे.
तेल कडकडीत गरम झाल्यानंतर स्लो आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला ही पूर्ण स्टिक तळून घ्यायची आहे. स्टिक तेलात टाकल्या टाकल्या लगेच आपल्याला याला हलवायचं नाही आहे. 1 मिनिटांनी ते वर खाली करून घ्यायचं आहे. खुसखुशीत असं आपल्याला हे तळून घ्यायचंय. सतत ह्याला हलवून घ्यायचंय. थोडासा रंग बदलत आला की समजायचं की आपले ही स्टिक तळून झालेली आहे. पहा, किंचित असा रंग बदललेला आहे. काढून घेऊया. संपूर्ण पिठाचे आपल्याला याप्रमाणे स्टिक करून घ्यायचे. प्रोटीनयुक्त मिश्र डाळीची कुरकुरीत स्टिक खाण्यासाठी तयार झालेली आहे. यामध्ये आपण मोहन किंवा सोडा काही घातलेला नाही, तरी देखील एकदम कुरकुरीत अशी झालेली आहे. ही स्टिक आपण हवाबंद डब्यात ठेवल्यास 3-4 महिने खाऊ शकतो. ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा. जर तुम्ही चॅनल प्रथम पाहत असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. परत आपण भेटूया नवीन रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.